आपण फक्त एक आपली पृथ्वी समजत असतो. असे अनंत कोटी ब्रह्मांड आहेत माहिती आहे. ब्रह्मदेवाला सुद्धा खोटं बोलावं लागलं, म्हणून आज ब्रह्मदेवाची पूजा होत नाही कधीही. सुखाचे दोन प्रकार, एक शाश्वत सुख आणि दुसरं अशाश्वत सुख. संसार त्याग न करिता, प्रपंच उपाधी न सांडिता, जनामध्ये सार्थकता विचाराचं होई. त्यामुळे नास्तिक माझा नाही आहे असं नाही, त्याला घडवणं माझंच काम आहे. माझी धर्माबद्दलची व्याख्या अशी आहे, धर्म म्हणजे विचारधारा आहे. त्यासाठी मी नेहमी सांगतो लोकांना की स्वप्नातसुद्धा कुणाचं वाईट चिंतू नका. आम्ही जातपात मानत नाही, तर दुसऱ्यांच्या उपयोगी पडलो तीसुद्धा भक्तीच आहे. आणि त्यामुळे आजच्या तारखेला एकशे पंचवीस लोकांनी बॉडी डोनेट केलेलं आहे.
धर्म ती माझी जबाबदारी आहे का? आणि जर आहे तर ती आपल्या शिकवणीमधून आपण कशी शिकवतो?
म्हणून अध्यात्मामध्ये तीन सिद्धांत आहेत, कर्म, संचित आणि प्रारब्ध. म्हणजे आत्मा कधी नष्ट नाही होत, तो परत जन्माला येणारच. आजच्या घडीला चाळीस ऑर्गन डोनेट झालेले आहेत. जे लक्षात ठेवलं जातं तो उपकार आणि जे विसरलं जातं तो परोपकार.